ते मी ट्राय करतो काही दिसते का हे बघ हे ग्राफ इथलं खाली वगैरे दिसते ते आपण दिसतो करतो हा समोर झालं कुठे ये हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून दिली जायची ही साधारण एक शंभर दीडशे फूट खाली त्याची घरी आहे झाली असे

त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय था। दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी सेफ व्हायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं समजलं